जाऊ दे.
आली मग.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. <clears throat> कालपासून आमच्याकडे पावसाला सुरुवात झाली आहे. खऱ्या खऱ्या अर्थाने तर बोलू शकत नाही, पण कालपासून चांगल्या प्रकारचा पाऊस पडलेला आहे. आणि ही आमची जी बांधाची पूर्ण ही वल दिसते ना, इकडेच भेंडे पेरायचे आहेत. तर आता भेंडे वगैरे काढून घेतलेत आणि आई आई आणि तो माझा मेहुणा म्हणजे श्रीषाचा भाऊ अथर्व, तर अथर्व आणि आई आणि सौ असे आणि मी असे मिळून आम्ही चार जण आज भेंडे लागवड करणार आहोत पूर्ण या बांधाला.
तो बघ कुठला.
आणि गेल्या वर्षी खूप छान छान भेंडे आलेले, माझ्या हाईटपेक्षा वरती उंच उंच गेलेले आणि खूप असे तलावासारखे लांब लांब भेंडे आलेले. तर यावर्षी बघूया लावतोय तर कसे येतात भेंडे. तर ही आजची अशीच व्हिडिओ असणार आहे. तर आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अथर्वने कुठला घेतला गेल्या वर्षाप्रमाणे, गेल्या वर्षीसुद्धा त्याने तोच लावायला होता आणि भेंडेसुद्धा मोठे मोठे झालेले. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे आमचे गेल्या वर्षाचे भेंडे झालेले, त्यांचं बियाण्यासाठी आईने वेगळे काढून ठेवलेले. आता त्याचं बी काढते आणि ते आम्हाला आज लावायचं आहे ना गाई.
हम्म लावायचा आहे.
आणि हे आम्ही दापोलीतून आणलेलं, हे फक्त हे सुद्धा गावठी आहेत, फक्त त्याला कलर मारलेला आहे. आणि हे पण गावठी आहेत, पण मस्त लांब लांब भेंडे होतात खूप. यंदा बघूया कसे होतात ते. गावठी भेंड्यांचे बी बियाणं बावची पण लावायचे
हम्म गावची लावायचा.
आत्ताच.
हो, त्याच्यात टाकता येत.
बावची म्हणजे गवार. चला, अथर्व लागलाय कामाला. आणि भेंड्यांना एवढ्याशे असं खड्डे बस होतात, एवढे थोडेसे टाकायचे असे की बस होतात. चप्पल काढ.
चप्पल काढ, चप्पल काढ.
आणि आईने खर आणले मस्त, शेणकीतली खर आणले, ती खर टाकते.
पाटी का जाशील?
दमलास की काय? अरे हो अथर्व, अथर्व दमला.
दे बघून दे.
तू ती शेण टाक.
कर टाकतो.
जाऊ दे,
आली माती किती.
पाऊस तेवढा कुठे एवढा लागलाय. सुरुवात केली आणि ती इथं पण बस. हे बघा, एवढे सारे बियाणं आहे. आणि दोन दोन टाकू की एक एक टाकू?
दोन दोन.
असे हे प्रत्येक खड्ड्यामध्ये दोन दोन बियाणं टाकायचे, मग ते आपोआप पाऊस लागला की वर येणार ते. प्रत्येक खड्ड्यामध्ये बघा असे एक दोन असे दोन दोन बियाणं बी बी पेरून झाले, एक दोन दोन असे बी पेरून गेले. त्याच्यात ते अशी माती घ्यायची. आणि पावसाळी अशी लागवड कोकणामध्ये सगळ्यांकडे करतात अंगण्यामध्ये. आणि भाजीसुद्धा चांगली खायला मिळते. भेंडीची भाजी माय फेवरेट भाजी. गेल्या वर्षी खूप भाजी आम्ही खाल्ली. अशी एकदम माती घ्यायची बस की झालं. तिथून त्या कोपऱ्यापासून असा हा कोपरा आणि इथून इथपर्यंत झालेत. आता इथून अजून तो कोपरा बाकी आहे. आणि आता अथर्व टाकतोय बियाणं. इथपर्यंत मी टाकलंय. ते खर संपली तर आई शेणाचे खर घेऊन आले आता पुन्हा एकदा. आता हे बाजारातून आणलेले लावायचे आहेत, पेरायचे आहेत एवढ्या भागाला. हे शेवटचे राहिलेत ह्या भागाला पूर्ण. ह्या वलतंडीला हो टाकलेले आहे ना दिसत, पूर्ण ह्या भागाला टाकून झालेले आहेत. हे गावठी आणि हे बाजारी, गावठी बाजारी मिक्स ठेवत आहे. तर मंडळी आईसोबत भेंडी लावून झालेल्या आहेत. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून आम्हाला बावची लावायची आहे, भोपळा लावायचा आहे, आणि असे अजून काहीतरी पडवल वगैरे असे काहीतरी आहे त्या बघायला लावायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तर एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर. आजची व्हिडिओ कशी वाटली सांगायला विसरू नका. Bye bye.